हे शंभर लोक आहेत, हे सदस्य आहेत, ह्या सदस्यामधून पन्नास लोक हे पोहोचणार उद्या, यांनी ग्रुप तयार करणार, कोण कोण येणार आहे तुम्ही नावं द्या. मग सगळी नावं दिली तर त्यामध्ये डिवायडेशन यांनी करणार आहेत, यांच्यावर जबाबदारी आहे. तुम्हाला उद्याचा खर्च लागला तर तो मी द्यायला तयार आहे, तुम्ही टेन्शन घ्यायची गरज नाही. ज्याची परिस्थिती नाही त्याला न्यायची जबाबदारी माझी आहे, पण उपस्थित राहणं. पन्नास एवढी गॅरंटेड येतात, पन्नास येणारच. हे जेव्हा होईल त्यावेळेस आंदोलन सक्सेस होईल. छत्तीस गुणले पंधरा पन्नास करा, छत्तीस गुणले पन्नास करा, छत्तीस गुणले पन्नास केले का? हा, पुढचा मोर्चा हजारच्या आतमधला आहे. आता हजार संख्या त्यांची, अठराशे लोक जर इथं बसले असते थंडीमध्ये तर काय अडचण होती, काय प्रॉब्लेम होता? प्रत्येक आंदोलनात चंद्रपूरवरून तुम्ही किती लांबून मुंबईला येता, किती लांबून नागपूरला येता, अरे प्रत्येक वेळेस तुम्हीच यायचं, तुम्हाला खूप नाही. अहो ताई मला सांगा, लिस्ट तयार होऊ दे ना, त्याची एकदा लिस्ट तयार होऊ द्या, त्याच्यावर माणसं नेमूया, त्याला कन्सेप्ट आहे. याच्या अगोदर मी आंदोलन केलेल्या गोष्टी आहेत, जे पहिला अशक्य आहे ते शक्य करू शकतो आपण, पण त्यासाठी तुम्ही वेळ द्या, तुमची मानसिकता झाली पाहिजे ना, ते मी बघतो. हा, प्रत्येक वेळ तुम्ही मला सांगा, प्रत्येक वेळी योगदान माणसाला किती द्यायचं आहे, माणूस थकतो. हे जर आंदोलन तुम्हाला सक्सेस करत असेल किंवा हे जर काम सक्सेस करत असेल तर आपल्याला संख्याबळ खूप महत्वाची आहे. हे आजची माणसं उद्या नाही येणार, उद्याची परवा नाही येणार, परवाची तेरवा नाही येणार, पण आंदोलन म्हणून आम्हाला यावंच लागणार आहे. आमचा चेहरा बदलून चालणार आहे का तुम्हाला? मी काय म्हणतोय लक्षात आलं का तुमच्या? हो दादा, मी काय म्हणतोय, आमचा चेहरा बदलून चालणार आहे का? आम्हाला तर यावंच लागणार आहे ना. मग संख्याबळ नाही तर आम्ही येऊन करणार आहे काय? मग आमची संख्या हे आम्ही तयार करू ना, हे आमची संख्या आम्ही कोणाला आणायचं आहे, कोणाला इथं बोलवायचं आहे, तो कोणाला बसवायचं आहे, ते आमचं आम्ही करू, आम्ही लावू ताकद. आम्हाला संघटना वाढवायची आहे, माणसं वाढवायची आहेत, तर आम्ही करू ना तो प्रयत्न. त्यासाठी मी आम्ही खर्च करायला लागलोय, त्यासाठी आम्ही यंत्रणा लावायला लागलोय, सुविधा उपलब्ध करणार आहे. पण ज्या सगळ्या गोष्टी करत असताना त्याचं लाभार्थी तरी व्हा, तुमची मानसिकता तर ठेवा.
तुम्ही निगेटिव्ह मध्ये न जाता प्रामाणिकपणे प्रत्येकाने प्रयत्न केला तर शंभर टक्के तुम्हाला आम्हाला यश प्राप्त होऊन जाईल, त्यात काही अडचण नाही. थोड्याच वेळामध्ये पाटील साहेब या ठिकाणी येतील, ते दिवसभरामध्ये काय घडामोडी घडल्या ते आपल्या सर्वांना सांगतील. त्यानंतर कोणी देखील आत्ता जायचं नाही एवढं ह्या ठिकाणी सांगतो. आणि जास्तीत जास्त शंभर टक्के जे जे कोण सभासद झाले नसतील त्यांनी सभासद व्हा, पॉझिटिव्ह विचार करा. उद्याच्याला असं म्हणू नका, अरे राणीताई तू कामाला लागलीस आणि मी कुठे गेले.
लाईव्ह सुरू आहे, सगळ्यांनी बघा. जॉईन व्हा पटापट.
मोबाईल माझ्याकडे तीन आहे ताई, जॉनी जॉनी आहे. बोला बाबा, तुम्हाला काय बोला तेवढं बोला, किती जीव तोडून बोला तेवढं बोला, मला काही घेणं नाही. सोलापूरला बाबा जाताना मला सांगतोय सगळं, बरोबर का? हा, आपण सर्वांनी चांगला विचार ठेवा, कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता हे नेतृत्व या ठिकाणी काम करतंय, जेवढं शक्य होतं तेवढा प्रयत्न करतंय. आपण सर्वांनी जर साथ दिली तर शंभर टक्के यश प्राप्त होऊन जाईल एवढं या ठिकाणी सांगतो. आणि ह्या मोर्चाला, ह्या आंदोलनाला संबोधित करण्यासाठी टोंपे सर आपण दोन मिनिट शब्द मार्गदर्शन करावं, नंतर आमचे राज्याचे नेतृत्व हे मार्गदर्शन करतील, मग प्राजक्ताताई करील, मग राणीताई करतील, पाटील साहेब. तू आत्महत्या करून घेणार का बाई?
एक मिनिट, सगळेजण बसा ना खाली.
हा बोला, दोन मिनिट बोला. टोंपे सर बोला. हो टोंपे सर बोला. हो अहो बोला. हो हा बोला.
निलेश सर बोलताय ना?
अरे अरे वा वा वा, श्रीमद भगवत कथा मिळालेली आहे.
आता तुम्ही बोलताय का? बोला. नाही नाही, अपलोड नाही आता, नंतर अपलोड होईल ना ते, नंतर होईल ना अपलोड. तर प्रशिक्षणार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी तुकाराम बाबांचं मार्गदर्शन ऐकलेलं आहे. आज बैठक झालेली आहे. तर आज आपल्या शिष्टमंडळाची बैठक जी आहे ते विधान भवनामध्ये झालेली आहे. या बैठकीमध्ये आपल्याला काय नेमकं झालेलं आहे, काय घडलेलं आहे ते तुकाराम बाबा आता सांगितलेलंच आहे, परंतु चाकूरकर साहेब आल्यानंतर आपल्याला त्या संदर्भाचं स्पष्टीकरण डिटेलमध्ये आपल्याला पाहता येणार आहे. आणि जे सभासद नोंदणी आहे त्या संदर्भात देखील अतिशय मुद्देसूदपणे तुकाराम बाबा महाराजांनी सांगितलेलं आहे. पहा, एकदा नियोजन जर आपला व्यवस्थित असेल, कुठलीही संख्या जर आपली सरकारला दाखवायची असेल, मनुष्यबळ आपलं किती आहे, तर त्या अनुषंगाने सरकार विचार करतं. त्यासाठी जी सभासद नोंदणी जी आहे ते या ठिकाणी तुकाराम बाबा महाराज यांच्या माध्यमातून करण्याचं आव्हान जो आहे तो त्यांनी केलेला आहे. आता आतमध्ये जे कॅबिनेट मीटिंग झाली, सॉरी विधान भवनामध्ये जे या ठिकाणी आपली बैठक संपन्न झाली, त्या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा झाली चाकूरकर साहेब आल्यानंतर आपल्याला डिटेलमध्ये कळणार आहे. तोपर्यंत या ठिकाणी आपण प्रशिक्षणार्थ्यांशी संवाद साधूया. तर आज प्रशिक्षणार्थींची संख्या जी आहे ते थोडीशी वाढलेली होती. त्या संख्येमध्ये थोडीशी आज भर पडताना आपल्याला दिसलेली आहे, कारण जोपर्यंत संख्या आपली या ठिकाणी सरकारला दिसणार नाही तोपर्यंत सरकार आपली दखल जी आहे ते घेण्याच्या मनस्थितीमध्ये नसणार आहे. दुसरे घेणार आहे का सर? हो, निश्चितच दुसरे प्रशिक्षणार्थी देखील या ठिकाणी घेण्यासंदर्भातचा आज जी आर जो आहे तो आलेला आहे. तुम्ही आपल्या प्रशिक्षणार्थी ग्रुप च्या ग्रुपवरती तुम्ही तो जी आर सर्क्युलेट करण्यात आलेला आहे तो देखील पाहिलेला असेल. कारण ही योजना होती, या योजनेमध्ये इतरही प्रशिक्षणार्थ्यांना लाभ घेता येईल या अनुषंगाने सरकार विचार करत असतं. त्यामुळेच जी शासकीय आस्थापना आहे त्या शासकीय आस्थापनामध्ये केवळ पाच टक्केच प्रशिक्षणार्थी जे आहे ते भरण्यात येणार आहे. बाकी खाजगी संस्था ज्या असतील, खाजगी आस्थापना असतील त्यामध्ये वीस टक्के प्रशिक्षणार्थी या ठिकाणी घेण्याचा जो जी आर मध्ये आहे तो नमूद या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर हा लाईव्ह आपण या ठिकाणी इथंच थांबूया आणि चाकूरकर साहेब ज्यावेळेस येतील त्यावेळेस आपण पुन्हा एकदा लाईव्ह सुरू करूया. पुन्हा एकदा तुम्ही लाईव्हशी या लिंकवरती क्लिक करून जुळले जा, जेणेकरून तुम्हाला काय अपडेट आलेली आहे ते समजेल.
सभासद नोंदणी कशी करायची? तर सभासद नोंदणीचं पूर्ण जे आहे ते जिल्ह्यावाईज देण्यात आलेलं आहे. जे जिल्हाध्यक्ष आहे, तुम्ही ज्या जिल्ह्यातून असाल त्या जिल्हाध्यक्षांकडे तुकाराम बाबा यांच्या माध्यमातून एक बुक देण्यात आलेलं आहे. त्या बुक वरती तुम्हाला अडीचशे रुपये देऊन नोंदणी करायचं आहे. सर, काय सांगाल, आजची जी काही अपडेट आलेली आहे त्या संदर्भात काय सांगाल?
आज आपणाला तीन दिवस झालं या ठिकाणी आपण बसलेलो आहोत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा भव्य दिव्य असा चॉकलेट मोर्चा होता. एकंदरीत कालच्या तारखेमध्ये आपणाला अठरा आमदारांनी भेटीगाठी दिल्यात. त्यांनी आपणाला इथे येऊन आश्वासित केलं होतं की आम्ही औचित्याच्या किंवा तारांकित प्रश्नामध्ये मुद्दा मांडू, पण एकाही आमदारानं आणि एकाही खासदारानं ती धमक दाखवली नाही आणि या बेरोजगारांचा विषय विधान भवनामध्ये मांडलेला नाही. एक नाना पटोले साहेब सोडले तर बाकी कुणीच या बेरोजगाराच्या मुद्द्याला हात नाही घातलेला. ही एक मोठी शोकाती शोकांतिका आहे. महाराष्ट्रातला युवा बेरोजगार आहे, प्रशिक्षणार्थी आत्महत्या करतोय, किती मरत आहेत याकडे सरकार दुर्लक्ष करत आहे. आज आपलं शिष्टमंडळ याच्यामध्ये गेलं होतं विधान भवनामध्ये, मुख्यमंत्र्यांसोबत भेटही झाले. भेटीमध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितले की आपण करूत घेऊत, पण जोपर्यंत आपल्या हातामध्ये लेखी जी आर मिळणार नाही तोपर्यंत प्रशिक्षणार्थ्यांना काहीही मिळणार नाही. महाराष्ट्रातले प्रशिक्षणार्थी खूप हुशार आहेत, पण इन्व्हॉल्ड जे काही आपला संघर्ष असतो त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वचं प्रमाण भरपूर कमी आहे. आताच बाबांनी आपल्याला सभासद नोंदणीविषयी मार्गदर्शन केले. सभासद नोंदणी हा वैयक्तिक प्रश्न आहे प्रत्येकाचा, ज्याला योग्य वाटेल त्यांनी करावं, ज्याला करायची नाही त्यांनी करू नये. पण सभासद नोंदणी करणं किंवा न करणं हा वैयक्तिक प्रश्न असल्यामुळे मी त्याच्यावर जास्त बोलणार नाही. दुसरी गोष्ट, आदरणीय लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब हे अजूनही पाठीमागे आहेत. मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी ते प्रतीक्षेत आहेत. जोपर्यंत मुख्यमंत्र्यांची भेट होणार नाही, मुख्यमंत्र्यांच्या कानावर हा विषय घालून कुठला तरी मार्ग निघतो का हे बघितल्याशिवाय पाटील साहेब विधान भवन सोडणार नाहीत. कारण आतापर्यंत जर आपण बघितलो, मी स्वतः परवाच्या दिवशी नाईटला उपमुख्यमंत्र्यांना भेटलोय. माझी आणि एकनाथ शिंदे साहेबांची सात मिनिट चर्चाही झाली आहे. त्या चर्चेमध्ये मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना सांगितले की असं असं प्रशिक्षणार्थी आमचे मित्र होते, आत्महत्या करायला लागलेत, बेरोजगार झाल्यात, वन वन फिरायला लागल्यात, तुम्ही या महाराष्ट्राचं दातृत्व करत आहात, काही ना काही त्यांच्या हातामध्ये झोळीमध्ये टाकण्याचा प्रयत्न करा. त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांनी बोलले की नक्कीच आम्ही प्रयत्नशील आहोत, पण हे प्रयत्नशील कधी बसून, हे तर भर जाहीर सभेमध्ये पण बोलायला लागलेत की आम्ही प्रयत्नशील आहोत, पण कधी अजून दहा पाच मेल्यावर या सरकारला जाग येणार आहे का? मग तुम्ही कुठेतरी या विषयामध्ये राजकारण आणताय, हे पण लक्षात असू द्या. युवासोबत तुम्ही राजकारण करताय. एक लाख पंच्याहत्तर हजार युवा हा काही अं, असुशिक्षित नाही, अकरा महिन्याचं प्रशिक्षण घेतलंय, कधी ना कधी नेपाळ सारखी परिस्थिती भारतावर किंवा इव्हन महाराष्ट्रावर देखील येण्याची दाट शक्यता आहे. आता दुसरी एक गोष्ट, अकरा महिन्याचं प्रशिक्षण दिलं, आश्वासन देऊन परमनंट करू, कायमस्वरूपी रोजगार देऊ, अकरा महिन्याच्या नंतर बघू, या सगळ्या गोष्टी बोलल्या गेल्यात. आणि आता शासनानं आजपासून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना झिरो पॉईंट टू म्हणजे नवीन लोकांना भरती करायचं चालू केलंय. मग बाकीचे जे जुने लोक होते त्यांना वाऱ्यावर सोडणार का? हा एक मोठा प्रश्न आहे. माझी या युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे, कुठेतरी आपण आवाज उचलणं गरजेचं आहे. आपण या ठिकाणी येऊ शकत नाहीत, पण जर यदा कदाचित या आंदोलनामधून आपल्याला काय भेटेल काय नाही भेटेल हे मी सांगू शकणार नाही, पण यदा कदाचित जर आपलं नेक्स्ट लेवलला आंदोलन झालं तर प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्यामध्ये तयारी करावी, जेणेकरून जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त संख्या लेडीज येऊ शकतील, एक दिवसाचं थांबू शकतील, सात आठ दिवसाचं तुम्ही उपोषण घोषित करावं. जिल्ह्यामध्ये एक तारीख ठरवायची, एक वेळ ठरवायची, महाराष्ट्र लेवलचं एकच निवेदन. छत्तीस जिल्ह्यामधून जर हे आंदोलन पेटलं तर आपला मुद्दा चर्चेत गाजू शकतो, एवढंच सांगू इच्छितो. जे प्रशिक्षणार्थी नागपूर साईड किंवा विदर्भ साईडचे आहेत त्यांना विनंती आहे, अजून आपलं दोन दिवस मोर्चा चालणार आहे चौदा तारखेपर्यंत, जेवढे जास्त येता येईल तेवढे या जास्त येऊन या आंदोलनाला सपोर्ट करा. हा आपल्याच उज्ज्वल भविष्याचा, रोजगाराचा प्रश्न आहे, पोटापाण्याचा प्रश्न आहे, आपल्या लेकराबाळाचा प्रश्न आहे, आपल्या स्वतःचा प्रश्न आहे. त्यामुळे एक माझी एक विनंती आहे की सगळ्यांनी याच्यामध्ये पार्टिसिपेट व्हावं. आदरणीय लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब अगदी अर्धा पाऊण तासामध्ये आपल्यापर्यंत पोहोचतील. ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीच्या नंतर काय झाले काय नाही ही सगळी चर्चा आपल्याला मिस्टर इंजिनियर चॅनलच्या माध्यमातून रात्री आपल्याला लाईव्ह देखील बघायला भेटणार आहे. तोपर्यंत धन्यवाद आणि जमलं तर उद्या या सगळ्यांनी. धन्यवाद.
तर या ठिकाणी राष्ट्रगीत सुरू होत आहे, तोपर्यंत आपण या ठिकाणी वेट करूया. तर आपला जो काही या ठिकाणी आंदोलन सुरू आहे, या आंदोलनाच्या पुढचा जो काही आंदोलन आहे पहा, ही संख्या तुम्ही लक्षणीय आहे, कारण मी दोन व्हिडिओ देखील बनवलेला आहे. संख्याबळ किती महत्त्वाचं आहे त्या संदर्भात, कारण ही जे तुम्ही संख्या पाहता ते अंगणवाडी सेविका, अंगणवाडिका सेविका यांचा आहे.
हो दादा मनीष सर या ना.
त्या संख्याबळामुळे तुम्हाला दाखवण्याचा एक प्रयत्न केला आहे की ही संख्या जर अशा पद्धतीची लक्षणीय असली तर सरकार कुठेतरी दखल घेऊ शकतो. त्याच अनुषंगाने मी गेले दोन व्हिडिओ जे आहे ते अंगणवाडी सेविकांच्या याच्यावरती बनवलेला होता, ते देखील तुम्ही पाहिलेलं आहे.
काय त्यांची युनिटी आहे, काय एकता आहे संघर्ष करण्यासाठी, आपल्या हक्कासाठी लढण्यासाठी. तर तशा पद्धतीने तुम्हाला देखील दाखवावं लागणार आहे, तरच सरकार जो आहे तो दखल घेणार आहे. ओके, मी थोडंसं क्लोज जाऊन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की किती संख्या आहे. जवळपास दीड किलोमीटर पर्यंत ह्या महिला भगिनी आहेत, त्यांची संख्या तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर अशीच संख्या जर आपली लक्षणीय असेल तर सरकारला जी आर काढावाच लागणार आहे. ठीक आहे, तर त्यामुळे आपलं संख्याबळ कुठेतरी अपुरं पडत असताना आपल्याला पावलोपावली या ठिकाणी जाणवत आहे. ओके, तर सांगायचा एकच उद्देश आहे की ज्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनामध्ये आपला सक्रिय सहभाग नोंदवावा, कारण ते देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. आपल्या हक्कासाठी, आपल्या न्याय लढ्यासाठी एकत्रितपणे एकजूटपणाने लढा देणं हे आपलं कुठेतरी इतिहासामध्ये नाव नोंद होऊ शकते, कारण आपणही आपल्या हक्कासाठी कुठेतरी लढा दिलेला आहे. त्या अनुषंगाने आपण पावलं उचलावीत एवढंच सांगणं आहे. बाकी आता चाकूरकर साहेब आल्यानंतर आपण लाईव्ह जो आहे तो पुन्हा परत चालू करूया. तुर्तास आपण या ठिकाणी थांबूया. तुम्हा सर्वांचं या ठिकाणी लाईव्ह मध्ये जोडल्याबद्दल आभारी आहे. सो धन्यवाद.